अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Sadgurumaher या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. गुरुचरित्रातील गुरुभक्ती या विषयावरती सध्या आपण संवाद साधत आहोत. मागील प्रवचनामध्ये गुरुचरित्रातील अकरावा अध्याय, ज्यामध्ये श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्माख्यान त्याच्यामध्ये आलेलं आहे, त्याबद्दल आपण ऐकलं. तोच भाग या भागामध्ये पुढे जाताना श्रीपाद वल्लभ जे नरहरी रूपाने अंबिका मातेच्या पोटी म्हणजे अंबा भवानीच्या पोटी जन्म घेतात, ते मौजी बंधन झाल्यानंतर आपल्या आईला त्याच दिवशी पुढील उपदेश करतात. आई म्हणते की तू संन्यास घेऊ नकोस, जरी तुला मी भिक्षा घातलेली असली तरी देखील तू संन्यस्तासारखं राहू नकोस आणि तू इतर जे चार आपल्याकडे आश्रम सांगितलेले आहेत त्याचं विधिवत पालन कर. ब्रह्मचर्य आश्रमाचं पालन कर, त्यानंतर गृहस्थाश्रम स्वीकार, त्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि मग तू संन्यासाश्रम स्वीकारावास असं मला वाटतं, असंही त्याला परोपरीने त्या बालकाला सांगत असते. कारण तिच्या पोटी तेवढं एकच बाळ तोपर्यंत जन्माला आलेलं असतं. त्यामुळे पुत्र मोहमाया ही जी आहे याच्यामध्ये इतके चमत्कार नरहरींनी लहानपणी केलेले असताना सुद्धा आईला मात्र असं वाटत असतं की अजूनही आपल्या बाळाने आपल्याबरोबर राहावं. मुळात श्री दत्त महाराजांचा हा नरहरी जो जन्म आहे हा लोककल्याणासाठी म्हणून झालेला आहे, जगाचा उद्धार करण्यासाठी म्हणून झालेला आहे. त्याचं वर्णन पुढे आलेलंच आहे. परंतु आईला मात्र <clears throat> पुत्रस्नेहापोटी ही गोष्ट लक्षात येत नाही म्हणा किंवा त्याचा विसर पडतो म्हणा. त्यामुळे आईनी मुलाला खरं तर ज्ञान द्यायचं, याच्यामध्ये आई आपल्या परीने चतुर धर्माचं आश्रमांचं पालन कर असं ज्ञान त्या मुलाला देत असते. आणि त्याच्या बद्दल नरहरी स्वामी आईला आपल्या काय सांगतात हे बाराव्या अध्यायामध्ये येतं. अतिशय सुंदर, म्हणजे या संपूर्ण विश्वामध्ये आपण जर पाहिलं तर आपण एक क्षुल्लक स्पेक ऑफ डस्ट ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, किंवा एक अतिशय क्षुल्लक क्षुद्र असे सुद्धा नाही होत खरं सांगायचं तर. त्यामुळे या अखंड विश्वामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपलं कॉन्ट्रीब्युशन, आपलं अस्तित्व हे अतिशय क्षुल्लक आहे, परंतु तरी देखील आपण या विश्वामध्ये आहोत याचा अर्थ आपल्या हातून काहीतरी निश्चित परमेश्वराला करून घ्यायचं आहे. म्हणून मी तुमच्याशी बोलतोय, म्हणून तुम्ही माझ्याकडनं ऐकत आहात आणि म्हणून तुम्ही ह्या विश्वामध्ये आहात. असं काहीतरी एक ते जिक्सॉ पझल असतं, त्याच्यामध्ये सगळे छोटे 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 पार्ट जोडल्यानंतर एक मोठं चित्र तयार होतं. त्या पद्धतीने आपण सुद्धा एक छोटा का असेना पण ह्या ब्रह्मांडाचा एक भाग आहोत याची जाणीव कुठेतरी आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. आणि आपला जो जन्म आहे हा जन्म आपला चिरंतन किंवा चिरंजीवी असा नसून आपल्या जन्माला देखील आपल्या वाट्याला मृत्यू हा येणार आहे आणि तो मृत्यू हा कुठल्याही क्षणी येऊ शकतो. त्याच्यासाठी कोणीही कायमस्वरूपी चिरंतन असा यावत चंद्र दिवाकर पट्टा घेऊन काही जन्माला आलेला नाही. हेच अतिशय सुंदर शब्दांमध्ये काही दाखले देऊन श्री नरहरी महाराज आपल्या आईला सांगतात, ते ह्या अध्यायामध्ये आलंय. हे जर तुम्हाला कळलं किंवा ह्यातील जे काय गूढ ज्ञान आहे याचा जर तुम्हाला कल झाली तर तुमचं आयुष्य नक्की सार्थकी लागेल आणि तुम्ही आयुष्यातील कोणताही क्षण हा नामस्मरणाशिवाय वाया घालवणार नाही. तुम्ही नामस्मरणातच उर्वरित आयुष्य व्यतीत कराल. तुमचं कार्य करता करता तुम्ही नामस्मरण कराल, ह्यात मला तरी काही शंका नाही. म्हणून बाराव्या अध्यायातील पहिली ही काही ओव्या ज्या जशा आहेत तशाच आपण ऐकण्याचा लाभ आज घेऊया. सुरुवातीला श्री गुरु म्हणती मातेसी, आम्हा निरोप ऐसा निरोप देसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. हे शरीर अनित्य आहे, कारण नित्य काय आहे? परमेश्वर नित्य आहे, कारण तो काळाच्या पलीकडे आहे, त्याच्यावरती मायेचा प्रभाव नाही, असा तो परमेश्वर आहे. त्यामुळे तो ह्या सगळ्याच्या पलीकडे आहे. परंतु आपण काळाच्या अधीन आहोत, हो की नाही? सकाळी उठलो की चला आता मुलाला शाळेत सोडायचं आहे, आपल्याला स्वतःला कामावरती जायचं आहे, आपल्याला अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे, हे सगळं आपण घड्याळाच्या काट्याप्रमाणे सगळ्या गोष्टी बांधून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने इतकेच तास झोपायचं, उद्या इतकेच वाजता उठायचं, हे सगळं आपलं त्या घड्याळामध्ये बांधील आहे. त्याच पद्धतीने हे घड्याळ झालं आत्ताचं, ते बंद पडलं म्हणून आपलं जीवनच बंद पडतं असं होत नाही. घड्याळातला सेल संपला म्हणून आपलं जीवन बंद पडलं असं होत नाही.
तर ह्या सगळे जी घड्याळं आपण बनवलेली आहेत या घड्याळाच्या पलीकडे एक परमेश्वराचं काहीतरी ऋतुचक्र आहे. या ऋतुचक्राला आता आपल्यासाठी म्हणून घड्याळ आहेत. या छोट्या मोठ्या सगळ्या वनस्पती, जीव, त्यानंतर पशुपक्षी यांच्यासाठी कुठे घड्याळ आहेत? मग हे कुठल्या घड्याळाप्रमाणे चालतात? तुम्ही आंब्याच्या झाडांना जाऊन सांगता का की अरे बाबा चला आता थंडी पडायला लागली, आता मोहर आला पाहिजे, किंवा तिथे जाऊन पाट्या लावता का मोहर येऊ द्या मोहर येऊ द्या? असं तर आपण काही करत नाही. ठराविक वेळेला आंबा येणार म्हणजे येणारच, कमी येईल जास्त येईल, एखाद वर्षी येणार नाही, परंतु एक साधारण इन्स्टिट्यूशनलायझेशन ज्याला म्हणतात त्या पद्धतीने ही सर्व यंत्रणा ब्रह्मांडातील सातत्याने चालू आहे. तर याच्यामध्ये जसा जन्म आहे तसा जन्माला मृत्यू हा अटळ आहे. त्यामुळे जीवनामध्ये शाश्वत जर कोणती गोष्ट असेल जन्माला आल्यानंतर तो मृत्यू आहे. तर मग ह्या मृत्यूबद्दल आपण तेवढे सजग असतो का? मृत्यूची भीती बाळगणं वेगळं आणि कुठल्याही क्षणी आपल्याला मृत्यू येऊ शकतो ही सजगता आपल्या मनामध्ये सातत्याने असणं म्हणजे आपण आपल्या व्यवस्थित वेळेचा सदुपयोग करू अशा हिशोबाने म्हणून ह्या गोष्टीकडे पाहायला पाहिजे. तर महाराज काय उदाहरण देतात की अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतः नित्य सन्निहितो मृत्युः कर्तव्यो धर्मसंग्रह. सातत्याने आपल्याला हे अनित्य शरीर आहे, त्यामुळे मृत्यू आपल्या सदैव सन्निधानी आहे आणि म्हणून धर्मसंग्रह करणं हे माणसाचं कर्तव्य आहे असं त्या श्लोकामध्ये वर्णन केलेलं गुरु महाराज आपल्या आईला सांगतात. <clears throat> पुढे असं लिहिलंय, एखादा असेल चिरंजीवी त्यासी तुझी बुद्धी बरवी, अनित्य देहवैभव भावी पुढे कोणा भरवसा. म्हणजे एखादा जर चिरंजीव असेल ज्याला माहिती की आपल्याला मृत्यूच येणार नाही, तर त्याला आई तू जे काय सांगतेस हे सगळं त्याला लागू होईल. परंतु आपल्यासारख्याला, ज्याला म्हणजे स्वतः दत्त महाराज सांगताय ना, आपल्यासारख्याला म्हणजे आपली तर काय कथा, आपल्यासारख्याला अनित्य शरीर असल्यामुळे आणि देह हा क्षणभंगूर असल्यामुळे सातत्याने पुण्यमार्गानुसार आपल्याला रहाटणं हे आपल्याला आवश्यक आहे. <clears throat> अहोरात्री आयुष्य उणे होतसे क्षणक्षणे, करावा धर्म याची करणे पूर्ववयासी परियसा. सातत्याने आपलं आयुष्य जे आहे हे क्षीण क्षीण होत आहे. असं म्हणतात की माणसाचे श्वास सुद्धा मोजलेले आहेत, त्यामुळे हे श्वास एकदा आपले संपले की आपल्याला इथून गच्छंती आपली निश्चित अटळ आहे. त्याच पद्धतीने ते किती आहे ते कोणालाच माहीत नाही.
एखाद्याला जर ते कळलं तर त्या माणसाला आपण आता किती आयुष्य जगू, काय काय करू, कुठल्या कुठल्या गोष्टी राहिल्या आहेत, हे किती करून किती नको असं होतं. कारण त्याला कुठेतरी अंदाज येतो की ज्या पद्धतीचा रोग आपल्याला जडलेला आहे याच्यामध्ये फार तर फार वर्षभरामध्ये आपण जाऊ. डॉक्टर सांगतात आता एक दोन तीन महिन्याच्या वरती तुमचं आयुष्य नाही, तर त्या दोन तीन महिन्यामध्ये एका बाजूला शरीर साथ देत नाही, रोगाने आपल्याला पिडलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अनेक वासना आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत. मग त्या परिस्थितीमध्ये त्या पूर्ण तर होत नाहीत, अशी चलबिचल, कुठेतरी चिडचिड, तडफड, चरफड त्या माणसाची होत असते. हे आपण वारंवार आपल्या आजूबाजूला पाहत असतो. त्यामुळे असा काळ आपल्यावरती येऊस्तपर्यंत आपण थांबायचंच कशाला. मुळात जेवढ्या लवकर शक्य आहे पूर्ववयासी म्हणजे लहानपणापासूनच माणसाने धर्मसंग्रह करण्याला सुरुवात करायला पाहिजे असा उपदेश ते त्यांच्या आईला करतात. परंतु वास्तविक पाहता धर्मसंग्रह असणाऱ्या आईला उपदेश त्यांनी केलेला असला तरी तो आपल्या सर्वांसाठी आहे. आपण सर्व दत्त महाराजांची लेकरं आहोत, त्यामुळे आपल्यालाच गुरु महाराजांनी हा उपदेश केलेला आहे असं प्रत्येकाने मनाशी खूण गाठ बांधली पाहिजे आणि ह्या उपदेशाकडे अतिशय मनोभावे लक्ष द्यायला पाहिजे. <clears throat> जैसा सूर्यरथ चाले निमिष होता शीघ्र काळे, बावीस सहस्त्र गाव पडे तैसे आयुष्य क्षीण होय. एकेका पळामध्ये, एकेका क्षणामध्ये सूर्य ज्याप्रमाणे बावीस सहस्त्र गावं म्हणजे त्याचं तो सूर्य ज्या वेळेला उदयास येत असतो त्यावेळेला त्याचं उदयास येणं आणि त्याचबरोबर त्याची किरणं पोषणं बावीस सहस्त्र गावांपर्यंत क्षणक्षणा जसं पळ पळाने एकेका पळीनं जसा सूर्य वरती येईल तसं बावीस सहस्त्र गावं त्याचं सूर्याचं तेज पसरतं आणि त्या त्या ठिकाणी उजेड होत जातो. त्या पद्धतीने सातत्याने आपला हे आयुष्य जे आहे ते क्षीण होत आहे. अल्पोदकी जैसे मत्स्य तसा मयुष्य मनुष्य अल्पायुष्य, जोवरी प्राणसुरस धर्म करावा परियासी. म्हणजे एखाद्या छोट्याशा डबक्यामध्ये ज्या पद्धतीने एखादा मासा आहे तर त्या डबक्यातलं पाणी पण संपत जाणार आहे आणि त्या पाण्यामध्ये असलेला ऑक्सिजन देखील संपत जाणार आहे. मग त्या माशाचं आयुष्य किती काळ त्याच्यामध्ये असेल? त्याच पद्धतीने आपलं सुद्धा आयुष्य आहे क्षणभंगूर आहे. <clears throat> पर्जन्य पडता वृक्षावरी उदकर आहे पर्णाग्री, स्थिर नव्हे निर्धारी सवेची पडे भूमीवरी. तेवी शरीर नव्हे स्थिर जीवित यौवन साचार, जरा मरण निर्धार केदवा न पडे कळेची. ज्याप्रमाणे दवाचा बिंदू किंवा पर्जन्याचा पावसाचा बिंदू थेंब एखाद्या पर्णपटलावरती म्हणजे एखाद्या झाडाच्या पानावरती अग्रभागी येऊन स्थिर होतो, अगदी पुढच्या टोकाला येऊन थोड्या काळासाठी तो स्थिर होतो आणि लगेच खाली पडतो. त्या पद्धतीने आपलं हे आयुष्य हे क्षणभंगूर समजावं यासाठी हे उदाहरण अतिशय सुंदर उदाहरण दिलेलं आहे. याची कारणी देहासी विश्वासू नवे परियसी, मृत्यू असे देहासी धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षा जैसे, लागले असे सूक्ष्म वंशे, तैसेची शरीर भरवसे केधवा पडेल न कळेची. एखादं पान पिकलेलं जे असतं ते झाडाला त्या काडीला ज्याप्रमाणे अतिशय सूक्ष्म पद्धतीने आत्ता पडेल का मग पडेल कळत नाही आपल्याला, पिकलेलं पान ते असं जोडलेलं असतं आणि कधीही ते पान त्या झाडापासनं मुक्त होतं. त्या पद्धतीने आपलं सुद्धा क्षणभंगूर आयुष्य हे जीवनरूपी सातत्याने चालू आहे, परंतु ते जीवन केव्हा संपेल आणि मृत्यू केव्हा आपल्याला ग्रासेल हे आपल्याला सांगता येत नाही असं गुरु महाराज सांगतात. सगळ्या नद्या ज्या पद्धतीने समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे हा जीवन मार्ग सातत्याने चालू आहे. आणि एखाद्याने त्याच्या कलत्राला, बायकोला ज्या पद्धतीने धन दिलं असेल आणि त्या धनाची गणना कशी तो करेल की आता हे मला परत केव्हा मिळेल, बरोबर आहे ना. एखादी बँक सुद्धा तुम्हाला कर्ज देते तर ते सांगतात की पहिला हप्ता येवा, दुसरा हप्ता येवा, येवा तुम्हाला एक एकशे वीस महिन्यामध्ये कर्ज फेडायचं आहे. ते दिवसागणिक तुमच्यावरती व्याज असतं आणि ते तुम्हाला परत करायचंच असतं. त्याप्रमाणे हे देह कोणातरी ज्याचा घेतलाय त्याला परत करून टाकायचं आहे. तशी कालगणना यम करतो आहे सातत्याने आपल्याला परत घेऊन जाण्यासाठी, हे गुरु महाराज इथे सांगतायत. त्याचप्रमाणे ज्या दिवशी तुम्ही पुण्य करत नाही, ज्या दिवशी पुण्य करत नाही तो दिवस तुमचा वृथा गेलेला आहे. ज्या दिवशी तुम्ही धर्म करत नाही तो दिवस तुमचा वृथा गेलेला आहे असं गुरु महाराज सांगतात. इतकं परोपरीनी आणि काकुळतीला येऊन गुरु महाराज सांगतात, आपल्याला उपदेश करतात, तर देखील मनुष्यामध्ये गुरुचरित्राची मी पारायणाच्या पारायण करतो या अभिमानापलीकडे कोणतीही गोष्ट आपल्यामध्ये रुजत नाही. जैसी सुसरी मनुष्यासी बक्षिती होय परियसी, तैसे या शरीरासी वार्धक्य बक्षी परियसा. काल तुम्ही जेवढे तरुण होता तेवढे आज नाही, आज जेवढे तरुण आहात तेवढे उद्या नाही. सातत्याने आपल्या शरीराला वार्धक्य हे ग्रासत आहे, हे गुरु महाराज इथे अधोरेखित करतात. त्यामुळे आपल्या शरीराचा अभिमान आपण कुठेतरी टाळला पाहिजे आणि तो अभिमान जर गळून पडायचा असेल तर सद्गुरूला शरण जाण्याशिवाय पर्याय नाही, गुरुची भक्ती करण्याशिवाय पर्याय नाही, हेच या सर्वातून आपल्याला दिसून येतं. श्री माणिक प्रभूंच्या एका काव्यामध्ये असं आहे की देहाभिमान गेल्या शैव नाही वैष्णव नाही, निस्संग ब्रह्मासी नाव नाही रूप नाही. म्हणजे देहाभिमान जर तुमचा गळाला तर कसलं शैवन कसलं बाकीच्या गोष्टी ह्याच्यामध्ये हे जे काही विभागणी आपल्या मनाने समाजाने करून ठेवलेली आहे की हा गाणपत्य आहे, हा शैव आहे, हा अजून काय आहे, या सगळ्या गोष्टीला काही अर्थ राहत नाही. एकदा तुमचा देहाभिमान गळाला पाहिजे. सो ह्या सर्व पंथांचं मूळ काय आहे तर तुम्ही सद्गुरूला शरण जाणं आणि त्यामध्ये तुमचा देहाभिमान गळणं. या देहाचा अभिमान गळला की मग जन्म मृत्यूच्या तडाख्यातून तुम्ही निश्चितपणे सुटू शकता. त्यासाठी गुरुकृपा पाहिजे. पुढे गेल्यावर जो यमाचा इष्ट असेल त्यांनी हे हट्ट करणं ठीक आहे, म्हणजे यमाचा त्याच्यावरती विशेष अनुग्रह आहे असं आपल्या बघण्यात कोणी नाही. सप्तचिरंजीव सोडले तर अगदी मोठे मोठे अवतार जरी झाले तरी त्यांना देखील हा देह त्यांनी धारण केलेला कुठेतरी सोडून द्यावाच लागलेला आहे. ज्याप्रमाणे मोगऱ्याचे पुष्प सुंदर लिहिले त्यांनी, संसार म्हणजे स्वप्नापरी. झोपेत आपल्याला स्वप्न पडतं, आपण जागे झालो की ते स्वप्न भंग झालेलं असतं. त्याप्रमाणे हा संसार आहे. संसार म्हणजे स्वप्नापरी, जैसे पुष्प मोगरी, सवेची होय शुष्कवारी, तया परी देह जाणा. एखाद्या मोगऱ्याच्या झाडावरती त्याचं जे फूल असतं ते जागेवरच वाळत जातं आणि तिथेच ते शुष्क होऊन राहतं. त्याप्रमाणे वार्धक्य आपल्याला सातत्याने ग्रासतंय आणि या वार्धक्यामध्ये आपला मृत्यू हा अटळ आहे. <clears throat> जैसी विजू असे लवत, सवेची होय गुप्त, त्याची परी देह होत स्थिर नव्हे परियसा. ज्याप्रमाणे वीज विद्युल्लता ही आकाशामध्ये अचानक चमकते आणि तिथेच ती लुप्त होते, त्या पद्धतीने हा आपला देह आपलं जीवन असून ते केव्हा लुप्त होईल, केव्हा आपला आत्मा देहाला सोडून जाईल हे काही सांगता येत नाही. <clears throat> आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या आजूबाजूला जेव्हा आपण पाहत असतो किंवा आताच्या नवीन सगळ्या मीडियावरती वर्तमानपत्रामध्ये आपण वाचत असतो, तर रोज कुठे ना कुठेतरी ॲक्सिडेंट झाला आहे, कुठे ना कुठेतरी काहीतरी विपरीत घटना घडलेल्या आहेत, हे आपण सातत्याने वाचतो. अनेकदा आपण लोकांना अंतिम त्यांच्या विधीसाठी म्हणून स्मशानामध्ये जातो, तेवढ्यापुरतं, त्या काही क्षणांपुरतं माणसाला असं वाटतं की अरे एक दिवस ही वेळ आपल्यावर सुद्धा येणार आहे बरं, परंतु ते काही क्षणांपुरतं. ते जे ज्ञान माणसाला त्यावेळेला होतं ते मायेच्या प्रावरणामुळे सातत्याने राहत नाही आणि मग माणसं तिथंच टाळ्या देऊन गप्पा मारायला लागतात. शेजारीच तुमच्या कोणाचा तरी मृतदेह असतो आणि तरी देखील लोक काय रे कसं काय चाललंय, काय मग आता लग्नाचा कधी विचार, मग बाकीच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या त्या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळतात. पण कोणीही तिथे विचारमग्न होऊन आयुष्यामध्ये गुरुला आता आपल्याला शरण जायला पाहिजे आणि हे पुष्कळ झालं आणि जन्ममरणाच्या चक्रातून आपल्याला कुठेतरी बाहेर पडायला पाहिजे आणि अटळ असलेल्या मृत्यूमुळे आहे त्याच प्राप्त परिस्थितीतून आपल्याला आता भक्ती मार्गाचा अवलंब करायला पाहिजे, नामस्मरणाला सुरुवात करून त्याच्यात सातत्य टिकवलं पाहिजे, अशी भावना धारण करून त्या स्मशानातून परत येणारे खूप कमी लोक असतात. तर रोज आपण जे वर्तमानपत्रामध्ये इकडे तिकडे वाचत असतो त्याप्रमाणे कुठला माणूस घरातनं बाहेर पडताना आज माझा मृत्यू होणार आहे आणि म्हणून सावध होऊन बाहेर पडतो. कितीही सावधता बाळगली तरी दुसऱ्या कोणाच्या तरी चुकीमुळे लोकांचे मृत्यू झालेले आपण पाहत असतो. हे संकट केव्हा आपल्यावर येईल, त्या माणसाच्या मनामध्ये काही क्षणांपूर्वी अशी भावना तरी असेल का की काही क्षणांनी आपण जाणार आहोत म्हणून. मला एवढंच मनापासून आपल्याला सांगायचं आहे की गुरु महाराजांनी हे जे सांगितलं हे इतर कोणाला सांगितलं नसून आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्यातनं बोध घेणं, याच्यावरती सखोल चिंतन मनन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. ह्या चिंतन मंथन मननातनं जे समुद्र मंथन आपल्या मनामध्ये विचारांमध्ये होईल त्यातनं नक्की हे रत्न बाहेर पडेल की आपल्याला गुरु महाराजांना शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. साक्षात दत्तावतार असलेले नरसिंह सरस्वती महाराज जर म्हणत असतील की माझ्याकडे वेळ कमी आहे, जसं तुमच्याकडे कमी आहे तसं माझ्याकडे वेळ कमी आहे आणि मला बरंच कार्य करायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला आज्ञा दे, हे आठव्या वर्षी म्हणतात. आपल्या वयाची काय आपलं वय चाललंय याचा सगळ्यांनी विचार करावा. एवढ्या वयातही आपल्याला खरंच असं काही ज्ञान प्राप्त झालंय का? आपल्याला गुरुचा अनुग्रह प्राप्त झालाय का? आपल्या मनामध्ये शांतता, समाधान हे सातत्याने चिर अवस्थेमध्ये आहे का? आणि ह्या सगळ्यामध्ये शांतीचा भंग न होता आपण गुरु महाराजांचं स्मरण सातत्याने करतोय का? हा विचार कुठेतरी आपल्यामध्ये रुजावा यासाठी म्हणून हा सगळा प्रपंच. याच्यात पुढे गेल्यानंतर त्या आईला हा उपदेश पटतो आणि एवढं सगळं पटून सुद्धा आपल्यासारखीच अवस्था त्या आईची होते की अरे बाळा, लहानपणापासनं तू मुका मी तुला पाहिलेलं आहे, तू आत्ता बोलायला लागलास आणि जसा बोलायला लागला तसं म्हणतो की मला आज्ञा दे, मला तुझे बोबडे शब्द ऐकायचे आहेत, मला तुझ्याबरोबर काळ व्यतीत करायचा आहे, तर तू असं कर की तू थोडे दिवस इथे राहा. तर नरहरी महाराज आईला असं म्हणतात की तुला अजून चार पुत्र होतील, तू काळजी करू नकोस, मीच तुला सांभाळीन, असं जर तू मनामध्ये गृहीत धरलेलं असेल तर तसं कृपया करू नकोस, मला आज्ञा दे. मग ती म्हणते चार पुत्र होतात म्हणतायस ना, तर मग असं कर की निदान एक पुत्र होईपर्यंत तरी थांब, म्हणजे तेवढंच वर्षभर तरी तू आमच्याबरोबर थांबशील. मग ते म्हणतात की तू माझ्या माझा जो बोल आहे, माझं जे वचन आहे याच्यावरती तू ते सत्य असल्याप्रमाणे विश्वास ठेव, कारण माझं वचन हे सत्यच आहे. तरी देखील आई म्हणते की नाही नाही, ते मला काही माहित नाही, तू एक मूल होईपर्यंत मला थांब.
ताबडतोब ते म्हणतात की तुला दोन मुलं होईपर्यंत मी थांबीन. आणि मग कालांतराने ती गरोदर राहते आणि त्या अंबा मातेला युग्म पुत्र त्यांच्या पोटी जन्माला येतात, म्हणजे दोन मुलं, जोळी मुलं तिला होतात. आणि ते तीन वर्ष तीन महिन्याची जशी ती मुलं होतात तसे ताबडतोब नरहरी महाराज आपल्या आईची आज्ञा घेण्यासाठी येतात आणि म्हणतात की आता तुम्हाला मात्र आज्ञा दे. मग ती म्हणते की तुम्हीच माझी कुलदेवता आहात. आता इथे गंमत काय आहे की एवढं इतके प्रसंग घडले, आपलं बाळ आपल्याला ज्ञान देतो आहे, सगळं होत आहे, परंतु त्याच्या वचनावरती म्हणजे ज्याचे हात अमृतदृष्टी केले असता त्या लोखंडाचं सोनं झालं, हातात धरले असता सोनं झालं, त्या मुलांनी आठ वर्षापर्यंत मुका आणि अचानक त्यांनी तीन वेद म्हणून दाखवले. त्यांच्याकडे वेद पढण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे आजूबाजूचे सगळे ब्राह्मण लोक यायला लागले. हे सगळं त्या वर्षभरामध्ये घडलं. इतकं सगळं असताना सुद्धा आई म्हणते की तू जे सांगतोयस त्याच्यावरती माझा विश्वास नाही, एक मूल असतोपर्यंत राहा. म्हणजे प्रत्यक्ष गुरु महाराज स्वतःच्या मुखातून जर सांगत असतील आणि त्याच्यावर जर आईचा विश्वास बसत नसेल तर आपली काय कथा. त्यामुळे आपण या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की दृढ भक्ती आणि दृढ विश्वास, श्रद्धा आणि सबुरी याप्रमाणे दृढ विश्वास आपल्या मनामध्ये इतका असायला पाहिजे की गुरु महाराजांनी हे सांगितलं म्हणजे हे सत्यच आहे आणि हा सत्य संकल्पाचा दाता नारायण, हे मी मागे आपल्याला सांगितलं, त्याप्रमाणे आपली मार्गक्रमण आपल्या आयुष्यात व्हायला पाहिजे. मग ते आपल्या आईकडे आज्ञा मागतात आणि आई म्हणते की तू आमची कुलदेवता आहेस. आणि मग त्या ठिकाणी सर्व क्षमा याचना आलेल्या आहेत. म्हणजे लहानपणी तुला आम्ही तू रडत असताना उचलून घेतलं नाही, तुला आम्ही कोंडून ठेवत असो, तुला मारत असो, प्रसंगी तुझ्यावरती ओरडलो असो, किंवा तुला वेळच्या वेळी खाऊ पिऊ घातलं नसेल, अजून काय तुझी सेवा करण्यामध्ये कुठे कसराई झाली असेल, आमच्याकडनं कसूर झाला असेल तर आम्हाला माफ कर, असं आई त्या मुलाकडे मागणी करते. आणि त्यावेळेला तिला जाती स्मरण म्हणजे तिच्या पूर्वजन्मीचं स्मरण करून देण्यासाठी गुरु महाराज आईच्या मस्तकावरती हात ठेवतात आणि आईला तिचा पूर्वजन्म आठवतो, ज्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन तिला घडतं आणि स्वतः अंबिका असल्याचंही तिला लक्षात येतं पूर्वाश्रमी पूर्वजन्मीची. हे तिच्या संपूर्ण तो चित्रपट तिच्या डोळ्यासमोर गुरु महाराजांच्या कृपेने जातो. श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन, या जन्मातील नरहरी स्वामींचं दर्शन आणि निरोप घेताना साक्षात श्री दत्तप्रभूंचं दर्शन, हे एका गुरुभक्तीचं केवढं मोठं फळ या स्त्रीला मिळालेलं आहे. दोन जन्मांमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी महाराज स्वतःच्या पोटी मूल म्हणून जन्माला येणं आणि निरोप घेत असताना पुन्हा एकदा श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन, त्या दत्त महाराजांचं दर्शन, निजरूपाचं दर्शन दत्त महाराजांच्या आणि नरहरी महाराजांचं दर्शन, तीन दर्शनं एका जन्मामध्ये लाभलेली असे हे आई वडील अशक्य म्हणजे काय काय सांगू मी त्यांच्याबद्दल. एवढं अहो भाग्य, परमभाग्य, परमेश्वराचे तीन रूपांचं दर्शन होणं एकाच तुम्हाला जन्मामध्ये, याची देही याची डोळा हे दर्शन होणं परमभाग्य, परमभाग्य. हे सगळं कशामुळे प्राप्त झालं तर त्या शनी प्रदोष व्रताची जी त्यांनी साधना केली त्याच्यामध्ये किती मोठी ताकद असेल. आणि हे शनी प्रदोष व्रत आणि गुरुभक्ती, या गुरुभक्तीमध्ये गुरुवचनात त्यांनी जे सांगितलं त्याचं तंतोतंत पालन करणे किती आवश्यक आहे एकाच आयुष्यामध्ये आठ नऊ वर्षाच्या कावधीमध्ये. आणि जाताना तुम्हाला हे दत्त महाराजांचं दर्शन, साक्षात निजरूपाचं दर्शन, श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन, मागील जन्माची स्मृती, आपल्याला काल काय खाल्लं ते लक्षात राहत नाही. हे दत्त महाराजांनी त्या स्त्रीच्या भाग्यामध्ये तिला देऊ केलं म्हणजे केवढा मोठा अनुग्रह. अतिशय म्हणजे मन भरून येते माझं हे सांगताना सुद्धा की अशी कृपा तुमच्या आमच्या सगळ्यांवरती दत्त महाराजांची हो. त्यासाठी म्हणून दत्त महाराजांची जी भक्ती आहे ती करण्याची प्रत्येकाला प्रेरणा हो, गुरुचरित्राचं वाचन तुमच्याकडनं हो, आणि या सर्वांचा अनुग्रह, आशीर्वाद, त्यांची कृपा प्रसाद तुम्हाला लाभो असं मी आपल्या सर्वांना च्या वतीने श्री दत्त महाराजांकडे प्रार्थना करतो आणि हा भाग इथे संपला असं सांगतो. खूप खूप धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढच्या भागामध्ये.